हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे छानच असतील. तर खूप दिवस झाले आपला व्हिडिओ आलेला नाही आहे. त्याचं कारण म्हणजे दिवाळी होती, बाकीचं सगळंच नवरात्र वगैरे आवरायचं, खूप सगळा राडा होता. आणि तुम्ही तर बघितलं आहे घर खूप मोठं आहे, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी एकटीला आवरणं मॅनेज होत नाही आणि व्हिडिओ वगैरे टाकणं, त्यामुळे थोडंसं व्हिडिओला डिले झाला आहे. तर हा व्हिडिओ पण पेंडिंगच आहे. पेंडिंग व्हिडिओमधलाच व्हिडिओ मी तुमच्यासोबत आज शेअर करते. तर नवरात्रामधला हा व्हिडिओ आहे. तर इथं बघा, आता थोडंसं रिलॅक्स झालं होतं, त्याच्यामुळे मग मी व्हिडिओ वगैरे काढला होता. आणि थोडंसं माझं हेल्थ इश्यू पण होता, त्याच्यामुळे म्हटलं मग थोडंसं गॅप घ्यावा व्हिडिओमध्ये, आपले शॉर्ट व्हिडिओ टाकत जावं, मिनी vlog. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला थोडंसं बरं वाटलं ना मग व्लॉगचे व् म्हणजे लाँग व्हिडिओ वगैरे टाकता येईन. कसं आहे ना, हेल्थ महत्त्वाची आहे. तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे, काम काय आपण कधी पण करणारच आहे, पण हेल्थ पण तेवढीच महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे मी काय एवढं व्हिडिओचं मनावर घेतलं नाही, फक्त मिनी vlog वगैरे टाकत होते. तर चला मग आता तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले. तर हा व्हिडिओ नवरात्रामधला आहे आणि छान अशी देवपूजा वगैरे करून घेतली मी. देव सॉरी तुळशी पळशी तुळशीपुढे पण छान मस्त अशी रांगोळी काढून घेतली, तुम्हाला दाखवली मी सुरुवातीला. आणि आता बाकीचं घरातलं सगळं काम माझं आवरलेलं आहे, म्हणजे कपडे वगैरे, आपले जे दररोजची कामं असतात, फरशी पुसणे, झाडून वगैरे, हे सगळी कामे झालेली आहेत. फक्त आता स्वयंपाक बाकी आहे. तर बघा नीटनेटकं सगळं आवरलेलं आहे. आणि आत्ताच आपण घराची cleaning पण केलेली आहे दसरा the sorry नवरात्राच्या आधी. तर आता नवरात्र लागलेलं आहे, तर सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ थोडासा लेट येतो आहे, पण आता काय करणार, प्रॉब्लेम असतात, त्याच्यामुळे थोडंफार इकडं तिकडं होतं, म्हणजे बरंचसं इकडं तिकडं झालेलं आहे, पण तुम्ही समजून घ्या. आणि चला मग आता आपण आपल्या व्हिडिओकडं वळूयात. तर आज बघा, राखाडी कलरची साडी होती, तर रंग होता, तर मी ही माझ्याकडं आहे राखाडी कलरची, तर ती साडी घातलेली आहे. तर कशी वाटली ती पण मला नक्की सांगा. तर चला मग तुम्हाला इथं पूर्ण लुक दाखवला आहे मी कपाटाच्या आरशामध्ये. तर चला मग आता आपण आपल्या व्हिडिओकडं वळवूया. तर स्वयंपाक वगैरे राहिला होता, तर स्वयंपाक बनवायचा आहे आता. आणि जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला subscribe नक्की करीत जा आणि असे आणि असेच मला support करत जा. तर चला मग इथं स्वयंपाक बनवते मी. तर शेंगदाणे वगैरे भाजून घेते. माझा उपवास आहे navratri चा, त्याच्यामुळे मग आधी म्हटलं शेंगदाणे वगैरे भाजून घ्यावं आणि जी आपली उपवासाची भाकरी असती तर ती पण आधी बनवून घेते, मग नंतर सगळ्यांसाठी स्वयंपाक बनवते. तर खूप काही उशीर झालेला नाही आहे, अकरा साडे अकरा वाजलेले, बाकीचं सगळं आवरून घेतलं आहे मी, फक्त स्वयंपाकच बाकी होता. तर चला आता स्वयंपाक वगैरे बनवून घेते. आणि खूप दिवस झाले व्हिडिओ आला नाही, त्याच्यामुळे कसं थोडंसं आपल्या चॅनलवर पण इफेक्ट होतो. तर पण आता काय करणार आहे, सगळं काही एकटी असल्यामुळे मॅनेज होत नाही, तर त्याच्यामुळे मग आपलं चालू आहे तसं म्हटलं चालून द्यावं, कारण खूप दिवस झाले ना व्हिडिओ नाही गेला ना चॅनलवर, तर मग चॅनल थोडीशी डाऊन होतो. पण आता काय करणार आहे, चालूच असतं. त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे, आता इथून पुढं आपण व्हिडिओ टाकत जाऊ. निदान आठवड्यातून तीन तरी लाँग व्हिडिओ मी टाकत जाईन तुमच्यासाठी, म्हणजे थोडे थोडं असं मॅनेज करत जाईन. कारण माझं आहे ना मानेचा खूप इश्यू होतो आहे, सारखा मोबाईल हातात धरून धरून मान दुखती माझी, त्याच्यामुळे थोडंसं मी व्हिडिओकडे कमी लक्ष देत होते आता. तर आता थोडंसं बरं आहे, तर म्हटलं चला आता आपण व्हिडिओ पण करूयात आणि बाकीचे सगळे पण कामे असतातच असतातच घरातली, त्याच्यामुळे. तर इथं स्वयंपाक वगैरे सगळा झाला आहे माझा, सगळ्यांना जेवण वगैरे करायला दिलं आहे, तर सगळ्याची जेवणं वगैरे झाली. तर आता मस्त गॅस वगैरे पुसून घेतला आहे आणि गॅस खाली स्वयंपाक करते, त्याच्यामुळे मग खाली पण थोडंसं गॅसपाशी खराब होतं, तर ते पण पुसून घेतले. एकदा कापड धुवून आणले, पुन्हा एकदा पुसले. तुम्हाला मी गॅसच्या तिकडं किचन वाट्याखाली मी प्रेस कंट्रोल केलं होतं, त्याच्यामुळे बरेच दिवस तसंच होतं. तर ते आता क्लीन वगैरे करून सगळं व्यवस्थित ठेवलं आहे. पण म्हटलं थोडे दिवस इथंच ठेवलं आहे मी गॅस, कारण अजून गॅस वाट्यावर गॅस काय मी जोडलेला नाही, पण तोपर्यंत म्हटलं इथंच करावं, ज्यावेळेस जोडीन त्यावेळेस तुमच्यासोबत शेअर पण करीन. तर त्याच्यानंतर मग सगळं आवरून घेतलं, भांडे वगैरे घासून घेतले, सगळ्यांचे जेवणं वगैरे झाले. तर आता माझं जेवण बाकी होतं, दीड वाजलं आहे आता. तर म्हटलं आधी देवाला नैवेद्य दाखवून घ्यावा उपवासाचा, तर इथं देवाला नैवेद्य दाखवून घेते, त्याच्यानंतर मग मी फराळ करून घेते. आणि तर देवाला नैवेद्य दाखवून घेतला आहे आता आणि लगेच फराळ वगैरे करायचं आहे, कारण खूप भूक लागली, उशीर पण झाला आहे. तर हे बघा, बटाट्याची भाजी बनवली मी इथं आणि उपवासाची भाकरी बनवली. तर थोडक्यात तुम्हाला दाखवते. तर असं उपवासाची भाकरी आणि बटाट्याची भाजी बनवली. तर त्याच्यानंतर काय मी व्हिडिओ वगैरे शूट केला नाही, थोड्या वेळ आराम केला दुपारी. आणि आता चार वाजले, तर म्हटलं किचनमध्ये थोडेसे भांडे वगैरे चहाचे वगैरे होते. दुपारी दीर ते आले होते, तर मग त्यांच्यासाठी चहा वगैरे बनवला होता, तर ते भांडे होते, म्हटलं तेवढे घासून घ्यावे. आणि ह्या डांबर गोळ्या आहेत बघा, डांबर गोळ्याने ना झुरळं थोडेसे कमी होतात. कारण म्हणजे मला मी मो यूट्यूबलाच बघितलं होतं की डांबर गोळ्यांनी ना झुरळं कमी होतात. आणि आत्ता मी म्हणजे आत्ता व्हिडिओ उशिरा एडिट सॉरी व्हॉइस ओव्हर करते ना, तर त्याचा अनुभव पण आला आहे मला आणि खरंच ना डांबर गोळ्यांनी ना झुरळं कमी होतात. त्याच्यामुळे मी प्रत्येक किचनच्या ट्रॉलीखाली एक एक अशी डांबर गोळी टाकून दिली, जेणेकरून झुरळं कमी होतील. आणि ख खरंच खूप कमी झाले, तर म्हणजे ट्रॉलीमध्ये वगैरे तर दिसतच नाही ट्रॉलीच्या खाली वगैरे. आणि जे आपले मेन कप्पे आहेत ना, तर तिथं पण दिसत नाही, फक्त बाहेर एक दोन एक दोन दिसतात. तर असो. आणि त्याच्यानंतर मग मुलांना चहा वगैरे केला, मी पण चहा घेतला आणि मुलांना खायचा होता मसाले भात. तर मग इथं शाश्वती मस्त टोमॅटो वगैरे कट करून देत होती मला. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.